गुरुवारी अमुदान केमिकल कंपनीतील स्फोटामध्ये 11 जणांचा मृत्यू झाला, तर सुमारे 60 जण जखमी झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मृत्युमुखी पडलेल्या कामगारांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपये आर्थिक मदत जाहीर केली. मात्र स्थानिक भूमिपुत्रांनी या घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या कामगारांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 50 लाख रुपये आर्थिक मदत द्यावी आणि स्फोटातील नुकसान झालेली घरे व गाळ्यांचे ताबडतोब पंचनामे करा अशी मागणी केली. शुक्रवारी सोनारपाडा येथील श्री साईबाबा मंदिर येथे स्थानिक भूमिपुत्रांच्या बैठकीत भूमिपुत्रांनी हा निर्णय घेतला. बैठकीत गजानन पाटील, माजी नगरसेविका प्रमिला पाटील, मधुकर माळी, रतन चांगो पाटील, योगेश पाटील, मुरलीधर म्हात्रे, बाळाराम ठाकूर यांसह स्थानिक भूमिपुत्र आणि स्फोटात ज्यांच्या घरांचे व गाळ्यांचे नुकसान झाले आहेत ती लोक उपस्थित होती. दरम्यान माजी नगरसेविका प्रमिला पाटील यांनी सांगितले की उद्योग मंत्री उदय सामंत जरी केमिकल कंपनी स्थलांतरित करण्याच्या धोरणात्मक निर्णयावर बोलले असले तरी त्यांनी त्याबाबत लवकरात लवकर अंमलबजावणी करावी. ही बैठक घेण्यामागचे कारण हेच आहे की येथील रासायनिक केमिकल कंपनीचे स्थलांतर व्हावे. तर रतन चांगो पाटील म्हणाले की ही अत्यंत दुःखद घटना आहे. मृत्युमुखी पडलेल्या कामगारांच्या कुटुंबियांना सरकारने 50 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर करावी. शासनाने धनाढ्य असलेल्या कंपन्यांचे सर्वे चालू केले, मात्र या स्फोटामध्ये ज्यांच्या घरांचे नुकसान झाले, ज्यांच्या गाळ्यांचे नुकसान झाले त्यांचे पंचनामे अजूनही का सुरू झाले नाहीत? शासनाने त्वरित पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी आमची मागणी आहे. भाऊ पाटील यांनी येथील रासायनिक कंपन्या स्थलांतरित कराव्यात, अन्यथा स्थानिकांना रस्त्यावर उतरावे लागेल. रामचंद्र पाटील म्हणाले की या स्फोटाप्रकरणी आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांची भेट घेऊ. पंचनामा करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी. डोंबिवलीतील अनेक स्फोट झाले, पण आजवर नुकसान भरपाई काही मिळाली नाही. विकासासाठी भूमिपुत्रांच्या जमिनी घ्यायच्या आणि भूमिपुत्रांच्या तोंडाला पाणी पुसायचे अशी शेतकरी भूमिपुत्राची अवस्था झाली. या स्फोटामुळे घरे आणि गाळे यांचे नुकसान झाले असून पूर्वीपासून येथे भूमिपुत्रांची मागणी आहे की येथील रासायनिक कंपन्यांचे स्थलांतर व्हावे. आजवर अनेक मोठे स्फोट झाले. शासनाने येथील रासायनिक कंपनीचे स्थलांतर करून भूखंड विकासाच्या घशात न टाकता भूमिपुत्राला विकासाचा केंद्रबिंदू समजून 12.5% विकसित भूखंड द्यावे अशी आमची राज्य शासनाला विनंती आहे, असे गजानन पाटील यांनी यावेळी सांगितले.